जय शिवराय मित्रांनो. आधारभूत किंमत धान खरेदी योजना 2025-26च्या नोंदणीच्या संदर्भातील एक अतिशय दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण असा update आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, आधारभूत किंमत धान खरेदी योजना 2025-26 अंतर्गत खरीपाच्या धानाची सुरू असलेली नोंदणी ही आता मुदतवाढ देऊन वाढवण्यात आलेली आहे. 15 डिसेंबर 2025 पर्यंत देण्यात आलेली मुदत आता 31 डिसेंबर 2025 करण्यात आलेली आहे. अर्थात आता राज्यातील उर्वरित असलेल्या शेतकऱ्यांना आपल्या हमीभावानं धानाची विक्री करण्याकरता 31 डिसेंबर 2025 पर्यंत नोंदणी करता येणार आहे. मित्रांनो, खरीप हंगाम 2025 मध्ये धान पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. ऑक्टोबरमध्ये आलेल्या अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात धानाचं पीक नासाडी झाली होती आणि याच पार्श्वभूमीवरती धानाला 2025 मध्ये सुद्धा बोनस जाहीर केला जाऊ शकतो. धानाचा बोनस दिला जात असताना या आधारभूत किंमत खरेदी योजनेच्या अंतर्गत धानाची नोंदणी झालेली असणं आवश्यक आहे, अशा प्रकारची अट देखील घातली जाते. आणि याच पार्श्वभूमीवरती जर धानाचा बोनस हवा असेल तरी सुद्धा शेतकऱ्यांना ही नोंदणी करणं आवश्यक आहे. मित्रांनो, याचबरोबर धानाची या आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत विक्री करण्यासाठी सुद्धा शेतकऱ्यांना या धान खरेदीसाठी नोंदणी करणं आवश्यक आहे आणि याच्यासाठी ऑनलाईन पद्धतीने केली जाणारी बीम प्रणालीवरील नोंदणी आता 31 डिसेंबर 2025 पर्यंत केली जाणार आहे. मित्रांनो, या ऑनलाईन नोंदणीला बीम पोर्टलवरती ही नोंदणी केली जाते. ऑफलाईन पद्धतीने कुठल्याही प्रकारे नोंदणी स्वीकारली जात नाही. याच्यामध्ये ऑनलाईन पद्धतीने नोंदणी केली जात असताना शेतकऱ्याचा 2025चा पीक पेरा असलेला सातबारा जर डिजिटल अर्थात डिजिटल सातबाराच अपलोड करायचा आहे, पण जर डिजिटल सातबाऱ्याला जर नोंद आलेली नसेल तर हस्तलिखित सही शिक्क्याचा तलाट्याचा सातबारा आपण अपलोड करू शकता. परंतु या वर्षीपासून पूर्णपणे डिजिटल सातबारा स्वीकारला जात आहे. सद्यस्थितीमध्ये असलेल्या बँक खात्याची अथवा ज्या बँकेच्या पासबुकची किंवा जे काही कॅन्सल केलेला जो चेक असेल अशा चेकची एक प्रत या ठिकाणी लागणार आहे. आधार कार्डची छायांकित प्रत आणि शेतकऱ्याचा मोबाईल नंबर ही ऑनलाईन पद्धतीने नोंदणी करताना कागदपत्र लागणार आहेत. याच्यामध्ये सुद्धा शेतकऱ्याचं आधार संलग्न बँक खात्याचं पासबुक या ठिकाणी द्यायचंय. बँक आधार संलग्न बँक खात्याचे डिटेल द्यायच्यात आणि या डिटेल देत असताना शेतकऱ्याच्या बँक खात्यावरती एकापेक्षा जास्त नावं नसावी अशा प्रकारच्या सुद्धा सूचना या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. आणि शेतकऱ्याला फिजिकल स्वतः त्या ठिकाणी उभा राहायचंय, कारण बीम प्रणालीवरती नोंदणी करत असताना शेतकऱ्याचा ऑनलाईन फोटो घेतला जातो आणि याच्यासाठी शेतकऱ्याला स्वतः त्या ठिकाणी हजेरी लावायचे आणि अशा प्रकारे लाईव्ह फोटोसह दिलेल्या कागदपत्रासह शेतकऱ्यांना आपल्या आता या आधारभूत किंमत खरेदी धान खरेदी योजना 2025-26 अंतर्गत 31 डिसेंबर 2025 पर्यंत आपली नोंदणी पूर्ण करायची. मित्रांनो, नोंदणी अतिशय आवश्यक आहे. नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांनाच आपल्या धानाची या हमी भावानं विक्री करता येणार आहे. नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांना जर आज पुढे जर काही अशा धानाचा बोनस किंवा इतर जे काही लाभ दिले जातील त्या लाभासाठी पात्र केलं जाणार आहे. त्याच्यामुळे एक सुवर्ण अशी संधी मिळालेली आहे. एक मुदतवाढ आता धान खरेदीच्या अंतर्गत नोंदणी करायला मिळालेली आहे. 31 डिसेंबर 2025 पर्यंत आपल्या जवळच्या केंद्रावरती भेटून नोंदणी करू शकता. धन्यवाद.